शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, माधवराव प्रशांतला सांगत असतात की बाबा प्रशांत, पोलिसांना कळवायला हवंय आकाशराव परत आलेत ते ते तेवढं एक काम कर. तितक्यात प्रशांत म्हणतो की हो बाबा, मी कळवतो, आणि तो बाजूला जातो. त्यानंतर आता सगळी शांतता असते. रागिनी ही जाऊन आजीला विचारते की आई, तू ठीक आहेस ना? तुला काही त्रास तर नाही होते ना? तेव्हा ती आकाशच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते की नाही गं, माझा आकाश आलाय ना ते खरंच खूप बरं वाटलं मला. पण आकाशबरोबर भूमी आली असती तर कसं खूप चांगलं झालं असतं. अगदी दुधात साखर मिसळल्यासारखा योग आला असता. पण काय आहे ना, देव आपली परीक्षा घेत असतो. कधीही संपूर्ण सुख देण्याआधी देव आपली परीक्षा घेतो हेच खरं, असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की हो ना, देवी योगेश्वरीच्या कृपेने आपला आकाश तर परत आला, आकाशचा जीव वाचला, खरंच खूप बरं वाटतंय, असं ती मुद्दामच म्हणायला लागते. त्याच वेळेला आकाशची हालचाल सुरू होते. आकाश जरासा तळमळतो, त्याच्यामुळे सगळ्यांना चिंता वाटू लागते. आता माधवराव म्हणतात की आकाशराव, तुम्हाला काही झालंय का? काय होतंय तुम्हाला? त्रास होतोय का तुम्हाला? असं ते विचारपूस करू लागतात. त्याच वेळेला आकाशला आता सगळं आठवू लागतं. आकाश आता डोळे बंद असतानाच त्याला त्याचा आणि भूमीचा अपघात आठवू लागतो. जशा प्रकारे बोटीचा इंजिन ब्लास्ट झालेला असतो ते सगळं त्याला आठवू लागतं. आणि त्यानंतर मग तो दचकून उठून बसतो आणि भूमी अशी जोरात हाक मारतो. तेव्हा आता इथे सगळेजण त्याच्याकडे बघत बसतात. भूमी अजूनही बेशुद्ध अवस्थेमध्येच असते. त्याच वेळेला तिथे आता रघुकाका हे त्या कोळी बांधवांना आणि डॉक्टरांना सांगत असतात की मी खरंच सांगतोय, अहो मी ओळखतो यांना. तेव्हा ते कोळी बांधव म्हणतात की खरंच ओळखतोस की? तेव्हा मग रघुकाका म्हणतात की हो खरंच सांगतोय, अहो या मालकीनबाईत आहेत आमच्या. मग आता तो विचारतो की अगोदर पुढे का नाही आलास जर सगळं माहीत होतं तर? त्याच वेळेला रघुकाका म्हणतात की मी तुम्हाला बघितलं तेव्हा मला समजलं की तुम्ही अतिशय चांगली माणसं आहात आणि तुम्ही माझ्या मालकीनबाईंची मदतच केलीत, त्यांना सुरक्षित स्थळी पोचवलं. तेव्हा मग तो विचारतो की यांच्या घरातले तर कोणी असतीलच ना, चांगल्याच घरातल्या दिसतात या ताई आणि त्यांचं लग्न पण झालेलं दिसतंय, मग यांच्या घरातले व्यक्ती कुठे आहेत? तेव्हा रघुकाका म्हणतात की हो मी सगळ्यांना ओळखतो यांच्या घरातल्यांना, पण काय आहे ना, आम्ही सगळेजण मिळून शोध घेत होतो. त्याने विभाग वाटून घेतला होता. तेव्हा तो दादा म्हणतो की मग यांच्या घरच्यांना तर कळवायला हवं ना, कळवा तुम्ही. तेव्हा रघुकाका विचार करतात की यांना कसं सांगू घरातली परिस्थिती, जर आकाश बाबा सापडले नसताना भूमीला तिकडे पाठवलं तर नेमकं भूमिताईंबद्दल काय होईल हे सांगता येत नाही मला, म्हणूनच त्या लोकांना मला खरं सांगणं योग्य वाटत नाही. मारून नेण्यासाठी रघुकाका म्हणतात की या त्यांच्या घरातले येतच असतील, कसं आहे ना, मी आता त्यांना सुरक्षित ठिकाणी म्हणजेच हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. तर रघुकाका विचार करतात की एक व्यक्ती आहे जी मला मदत करेल आणि तिला मी बोलावून घेतलं आहे, असं ते मनात विचार करतात.
आकाश आता उठून बसलेला असतो. आजी विचारते की काय झालं आकाश बाळा, तुला काही त्रास होतोय का? तेव्हा आकाश म्हणतो की आजी, भूमी भूमी कुठे आहे? तेव्हा आजी म्हणते की आकाश बाळा, तू शांत हो. त्याच वेळेला आता इथे पुन्हा तो विचारू लागतो की भूमी कुठे? तेव्हा सगळेजण त्याच्याकडे बघत असतात, मात्र रागिनीच्या डोक्यात वेगळेच विचार सुरू असतात. रागिनी म्हणते की हा अचानक हिला सायकल राणीवरून भूमी कसं म्हणायला लागला, याला सगळं आठवलंय की काय, हा बरा झालाय की काय, असा विचार येत असतो. तेव्हा मग तो म्हणतो की सांगा ना मला सगळेजण, मी तर इथे आलोय, पण भूमी कुठे? मग त्यानंतर आता सगळेजण त्याला विचारू लागतात की नेमकं काय झालं होतं आकाश, तुमचा हा अपघात कसा झाला? त्याच वेळेला आता रागिनी म्हणते की बाळा आकाश, तुला काय आठवतंय का, काय झालं होतं तुझ्याबरोबर? तेव्हा मग आता तो म्हणायला लागतो की मला त्रास होतोय, मला फक्त तुम्ही सांगा की भूमी कुठे? तरीही माधवराव विचारतात की मला सांगा आकाशराव, तुम्ही विचार करून सांगा की तुमची अवस्था कशी झाली. तेव्हा मग आता आकाशच्या मेंदूवर ताण यायला लागतो. त्याला तो बोटीमधला सगळा प्रसंग आठवायला लागतो. बोटीमध्ये असताना भूमीला बांधून ठेवलेलं असतं, बोट जळत असते. त्याच वेळेला आकाश तिकडे पोचलेला असतो. नंतर मग आकाश सांगतो की भूमीला ना बोटीमध्ये बांधून ठेवलेलं होतं आणि काही गुंड लोक तिथे होते. त्याच वेळेला मग रागिनी म्हणते की गुंड गुंड तर ते कसे बोटीवर असतील? तेव्हा तो म्हणतो की हो, गुंड होते तिथे. त्यानंतर मग त्याला आठवतं की ती गुंड लोक होते ना, ते भूमीवर लक्ष ठेवून होते आणि ती खूप वाईट माणसं होती. मग आता रागिनी म्हणते की अरे आकाश बाळा, तुला ना भास होत असेल, असे गुंड वगैरे कशाला कोणाला मागे लागतील तिच्या, ती तर खूप चांगली होती. त्याच वेळेला मग आकाश म्हणतो की नाही नाही, मला भास वगैरे काहीही होत नाही आहे, मला जे काही आठवतंय ना ते सगळं खरं आहे. त्यानंतर मग पुढे माधवराव विचारतात की पुढे काय झालं, भूमीच्या बाबतीत पुढे काय झालं? तेव्हा मग तो म्हणतो की भूमीने मला तिथून जायला सांगितलेलं होतं, ही लोकं खूप वाईट आहेत आणि ही बोट देखील जळते, त्याच्यामुळे आकाश तू इथून निघून जा असं तिने मला सांगितलेलं होतं. मग आता आजी म्हणते की पुढे ती काय म्हणाली? त्यानंतर आता इथे रागिणीचे मात्र चांगलेच धाबे दणाणलेले असतात. तिचं नाव पुढे येतंय की काय ही भीती तिला वाटत असते. त्याच वेळेला मग आता माधवराव विचारतात की भूमीने तुम्हाला सांगितलं नाही का की हे सगळं कोणी केलंय ते? तेव्हा आकाश म्हणतो की हो सांगितलं, पण तिने काही सांगायच्या आतच आमची बोटीचा ब्लास्ट झाला. हे ऐकल्यावर रागिनीला शांत वाटतं, रागिनीचा जीव भांड्यात पडतो. त्यानंतर मग आता रागिनी म्हणते की आकाश बाळा, तू शांत हो, प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्याच वेळेला आजी देखील म्हणते की हो आकाश बाळा, प्लीज तू आराम कर, भूमीबद्दल अजूनही काहीही माहिती लागलेली नाही, पण तू मात्र इथे आलायस. तेव्हा तो म्हणतो की मी इथे एकटा कशाला आहे, मी इथे असा असताना भूमी मला एकटं कधीच सोडणार नाही, असं सगळं तो बोलायला लागतो. पुढे मग आता आजी विचारते की तू इथे कसा आलायस पण? तेव्हा तो म्हणतो की माझं जेव्हा ॲक्सिडेंट झालं होतं त्यावेळेला तिकडच्या काही लोकांनी माझी मदत केली आणि मला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. जेव्हा शुद्ध आली तेव्हा मी भूमीला शोधायला लागलो, पण मला भूमी माझी कुठेच सापडली नाही. म्हणूनच मी इकडे आपल्या घरी आलो. मला वाटलं घरी तरी भूमी असेल, पण इथे पण मला भूमी सापडली नाही. खरंच सांगा ना मला, माझी भूमी कुठे गेली असेल, काय करत असेल ती, ती कुठल्या त्रासात असेल, असं सगळं तो आता बोलायला लागतो आणि असं बोलत बोलत तो रडत असतो, त्याला त्रास होत असतो. तेव्हा रागिनी म्हणते की आकाश बाळा, तू जरा आराम कर, तुला बरं वाटेल. पण तो काही ऐकत नसतो. तो तिथून उठतो आणि भूमीचा शोध घेण्यासाठी पुन्हा तिथून त्याच्या रूमच्या बाहेर पडतो. जण आकाशला आता थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र तो काही थांबत नसतो. खाली जिने उतरता उतरता त्याला पडायला होत असतं, मात्र कसाबसा स्वतःला सावरत तो खाली उतरतो. त्यानंतर इथे मानसी आणि अथर्व हे भूमीच्या फोटोपाशी असतात. त्याच वेळेला ते दोघंही त्याच्याकडे बघतात आणि धावत येतात. नंतर आकाश हा राजाकडे येतो आणि म्हणतो की राजा काका, तू तरी मला सांग ना, हे मला कोणीच सांगत नाही आहे की भूमी कुठे आहे, प्लीज तू तरी मला सांग ना. नंतर तो आता अथर्वजवळ जातो. अथर्वला म्हणतो की अथर्व, तू भाऊ आहेस ना तिचा, सांग ना मला मग की कुठे आहे ती, सांग ना प्लीज. तो काही सांगायला तयार नसतो. म्हणूनच आकाश आता मानसीकडे येतो आणि तिला म्हणतो की मानसी, तू तरी सांग, अगं तू लाडकी बहीण आहेस ना भूमीची, धाकटी बहीण आहेस ना, प्लीज तू तरी सांग ना, तुला तरी माहीत पाहिजे ना की भूमीताई तुझी कुठे आहे ती. असं म्हणून तो गयावया करून तिला देखील विचारू लागतो, मात्र तीही रडतच असते. त्याच वेळेला इथे आता अभि रागिनीला म्हणत असतो की हा खूप बदललेला दिसतोय. तेव्हा रागिनी त्याला म्हणते की तुला आत्ता जाणवतंय, हे मला मगाशीच जाणवलं, जेव्हा तो आला तेव्हा त्याने मला आत्तूऐवजी आत्या अशी हाक मारली. समोर असलेल्या हार घातलेल्या भूमीच्या फोटोकडे आता आकाशचं लक्ष जातं आणि ते पाहिल्यावरती त्याला जबरदस्त धक्का बसतो. त्याच्या पायाखालची जमीनच हादरते. तो आता त्या फोटोकडे जाऊन सगळ्यांना जाब विचारू लागतो. तो म्हणतो की या भूमीच्या फोटोला हार कोणी घातलाय? आजी, या फोटोला हार का घातलाय? कशाला हार घातलाय या फोटोला? मला कळत नाहीये. त्याच वेळेला आता इथे रागिनी ही त्याच्याकडे बघतच राहते आणि तिच्या लक्षात येतं की म्हणजे तिला काही झालं असेल यावर याचा विश्वासच बसत नाही. म्हणूनच आता तो असा आरडाओरड करत असताना तिथे रागिनी जाते आणि म्हणते की आकाश बाळा, प्लीज शांत हो, प्लीज अशी चिडचिड करू नको, तुला बरं नाही आहे ना, तुझी तब्येत ठीक नाही आहे बाळा, चल तू तुझ्या रूममध्ये चल आणि जोजो कर हा बाळा, प्लीज असा स्वतःला त्रास करून घेऊ नको. तेव्हा आता आकाश म्हणतो की आत्तू प्लीज, मला असं आता बोलण्याची काही गरज नाही आहे, मी लहान मुलासारखं नाही वागत आहे आता, मी नॉर्मल झालो आहे आता. अपघातानंतर मला आता सगळं स्पष्ट आठवतं आहे आणि मी नॉर्मल झालो आहे. मला माहिती आहे की मी भूमीला सायकल राणी म्हणायचो, आता मी तिला तसं सायकल राणी नाही म्हणणार. मी तुलाही आत्तू असं म्हणायचो, आता मी तुलाही आत्तू नाही म्हणणार तर आत्या म्हणणार. कारण कसं आहे ना, सायकल राणी हे भूमीचं नाव नाही, तर मला तिला भूमी म्हणायला पाहिजे आणि तुझंही आत्या असं नाव आहे, मग मी तुला आत्याच बोलणार, असं म्हणून तो आता सगळ्यांना चकित करतो. हे ऐकल्यानंतर आजीला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेला आता तो स्पष्टपणे सांगून टाकतो की मला 6 वर्षापूर्वींचं सगळं आठवत आहे आणि मी आता नॉर्मल झालेलो आहे, मला सगळं आठवतंय, असं सगळ्यांसमोर तो आता स्पष्ट बोलून मोकळा होतो. हे ऐकल्यावर पौर्णिमा, निलांबरी, अभिजित, रागिनी चौघीजणही खूपच घाबरतात. आकाशची मेमरी परत आल्यामुळे त्यांना आता खूपच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला मानसीला खूप बरं वाटत असतं की आकाशची मेमरी परत आलेली आहे. तेव्हा समोर बसलेले माधवराव रडत असतात. आता त्यांच्याकडे जाऊन म्हणतो की बाबा, मला माहिती आहे की तुम्हाला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा त्याला पायावर ताण पडतो. मग माधवराव त्याला धरतात आणि आकाश त्यांना दिलासा देत म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मला माहिती आहे ना भूमीला काही झालेलं नसणार, भूमी व्यवस्थित असेल, फक्त ती कुठे आहे आपल्याला माहिती नाही. आणि मला माहिती आहे की तुम्हाला माझी खरंच खूप काळजी असते ना, मला सगळं लक्षात आहे, 6 वर्षांपूर्वीचं मी सगळं लक्षात ठेवलं आहे, भूमीशी माझं लग्न झालेलं आहे हेही मला स्पष्टच आठवतं आहे आणि भूमीने फक्त माझ्यासाठी माझ्याबरोबर लग्न केलं होतं. आता मी बरा झालेलो आहे हे ऐकल्यावर भूमीला खरंच खूप बरं वाटेल. तुम्ही अजिबात चिंता करू नका, आपली भूमी जिथे कुठे असेल ना व्यवस्थित असेल आणि तिला आपल्याला शोधलं पाहिजे आणि तुम्ही असे रडू नका, ती कुठेही जाणार नाही आपल्याला सोडून, असा दिलासा आता तो त्यांना देतो. त्यानंतर आता आकाश पुन्हा भूमीच्या फोटोकडे जायला लागतो आणि भूमीच्या फोटोला असलेला हार आकाश रागाने तिथून काढतो आणि खाली फेकून देतो आणि म्हणतो की माझ्या भूमीला काहीही झालेलं नाही, भूमीला आता प्लीज कोणीही फोटोला हार लावू नका, जसा मी परत आलो आहे ना तसा भूमी पण परत येणारच आहे, असं सगळ्यांना तो म्हणतो. आणि त्यानंतर तो पुढे म्हणतो की आत्या किंवा कोणीही आता कुठल्याही शोकामध्ये राहणार नाही, लक्षात ठेवा आपली भूमी आहे आणि ती परत येणार आहे, माझा विश्वास आहे भूमीवर, ती कधीही मला एकट्याला सोडून जाणार नाही आणि आपली भूमी ही परत येणारच आहे, असं ठामपणे आता आकाश हा सगळ्यांसमोर स्पष्ट करतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे डॉक्टर हे रघु काकांना सांगत असतात की त्यांना अपघातामध्ये मेंदूला खूप मोठा मार लागलेला आहे, बहुतेक इंटरनल ब्लिडिंग असू शकतं. या सगळ्यामध्ये त्या आता कोमामध्ये आहेत, त्यांना शुद्ध झाल्यावर नेमकं काय होईल ते बघितलं पाहिजे. तर रागिनी इथे अभिजितला म्हणत असते की जे कोणी भूमीच्याबद्दल माहीत करून असेल किंवा आकाशला माहिती पोचवू शकते असं सगळ्यांची तोंडं आपल्याला बंद केली पाहिजेत, त्यांना असं मोकाट सोडून आपल्याला चालणार नाही, असं सगळी सूचना ती आता अभिजितला देत असते. नंतर भूमीच्या फोटोकडे बघून रडतच आकाश म्हणत असतो की भूमी कुठे आहेस तू, ये ना परत, तू माझ्याबरोबर मला नॉर्मल करण्यासाठी राहत होतीस ना, बघ मी आता नॉर्मल झालो आहे आणि मला सगळं आठवतंय, आता मी असा चांगला झालो आहे तेव्हा तू कुठे गेली आहेस, तू प्लीज परत ये ना, असं भूमीला तो म्हणत असतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.